अभय साळुंके यांचे पानचिंचोलीत नागरी सत्कार. जडणघडणीमध्ये जेवढा आईवडिलांचा वाटा आहे तेवढाच वाटा माझ्या गावचा असल्याने आईवडिलांप्रमाणेच माझ्यावरती पंचोलीचे उपकार असल्याचे काँग्रेसचे लातूर जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे यांनी आपल्या नागरिक सत्कार दरम्यान उत्तर देताना म्हणाले. निलंगा तालुक्यातील पानचिंचोली येथे नूतन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांचा नुकताच गावच्या वतीने भव्य नागरी सत्कार ठेवण्यात आला होता. पानचिंचोली येथील मुख्य बाजार चौकात जेसीबीच्या साहाय्याने भव्य असा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुकरराव पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अशोक पोद्दार, संतोष नागरगोजे, अजित माने, संतोष सोमवंशी, सुधाकर पाटील, रविकिशोर कारखाने सोमवंशी, डॉक्टर गणेश बेळंबे, अजित नाईकवाडे, सरपंच गीतांजली हनुमंते, मधुकर दिवे, भगवानराव पाटील आदी प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. नागरी सत्कार दरम्यान उत्तर देताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे म्हणाले की जसं माझ्या कुटुंबियांनी माझा सांभाळ केला आहे तसाच माझ्या गावकऱ्यांनीही मला सांभाळले आहे. अतिशय सामान्य घरातील माझ्यासारख्या बारक्या माणसाला मोठ्या जागेवरती बसवण्याची किमया ही आदरणीय दिलीपराव देशमुख व आमदार अमित देशमुख यांनी केली आहे. मला मिळालेल्या या संधीचं नक्कीच सोनं करून सर्व जिल्हा पिंजून काढून एक मिनिटसुद्धा वाया घालवणार नाही व येणाऱ्या निवडणुकीत निलंग्याच्या नगरपालिकेसह जिल्ह्यातील सर्वच नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तसेच लातूर जिल्हा परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकवल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही. हे सरकार फसवं असून केंद्र सरकारसह राज्य सरकारवर सडकून टीका केली. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष रामभाऊ पाटील, उपसरपंच बब्रुवान जाधव, डॉक्टर नागनाथ जाधव, डॉक्टर विशाल हत्तरगेकर, ज्ञानोबा धाबळे, भगवानराव पाटील, काकासाहेब पाटील, वसंतराव धामणगाव, दिगंबर जाधव, ज्ञानोबा दिवे, दस्तगीर शेख आदींसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युसुफ शेख यांनी केले तर आभार माजी सरपंच श्रीकांत साळुंके यांनी मानले. निलंगा प्रतिनिधी.